नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, नऊ जानेवारी म्हणजे आजच्याच दिवशी संध्याकाळपासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे आणि दहा जिल्ह्यांमध्ये सर्वात पहिले पैसे जे आहे ते वाटप केले जाणार आहे. पण त्याचबरोबर एक दुःखाची बातमीसुद्धा आहे की साठ लाख महिला ज्या आहेत त्यांचे अकाउंट जे आहेत किंवा मग अकाउंट म्हणण्यापेक्षा आपले जे फॉर्म आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर ते फॉर्म जे आहेत, अर्ज जे आहे ते रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. असं का झालं आहे, नक्की काय आहे याचं कारण आणि तुमचं पण यात यामध्ये नाव आहे का हे जर चेक करायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला मिळत जातील. तर बघा, संक्रांत जी आहे ती जवळ आलेली आहे आणि संक्रांतीच्या अगोदरच गव्हर्नमेंटचा असा निर्णय आहे की संक्रांतीला बोनस म्हणून हे पैसे जे आहे ते महिलांना द्यायचे आहेत. आणि बघा, तुर्तास तरी हे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ज पडताळणीसुद्धा काही ठिकाणी सुरू आहे. आता संक्रांतीचं गिफ्ट जे आहे ते नक्की किती मिळणार, काय मिळणार, कसे मिळणार ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपण बघणार आहोत. तर बघा, आपल्याला ही योजना जी आहे ती जवळजवळ जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला जुलै आणि ऑगस्ट असे दोनही हप्ते जे आहे ते एकत्रितरित्या पंधराशे रुपये मिळालेले होते. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यांचे म्हणजे सप्टेंबरचे पैसे जे आहे ते पंधराशे रुपये एक सिंगल हप्ता मिळाला होता. त्याच्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरचे एकत्रितरित्या दिवाळी बोनस म्हणून आपल्याला पैसे देण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर डिसेंबरचा हप्ता जो आहे तो डिसेंबर एंडिंगला देण्यात आलेला आहे. असे एकूण जवळजवळ नऊ हजार रुपये जे आहेत ते महिलांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो साडे दहा हजार रुपयेसुद्धा काहींच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. तर तो कसा ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, सर्वात पहिलं तर साठ लाख महिलांचे अर्ज जे आहे ते का रद्द करण्यात येणार आहे. तर सर्वात महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. तुम्ही सुद्धा या बातमी बातमी जी आहे ती ऐकून लक्षात ठेवा की तुम्ही हे काम केलेलं आहे का. तर बघा, जेव्हा सरकारने आपल्याला हे फॉर्म भरण्यासाठी दिलेले होते तर तेव्हा काही निकष जे आहे ते घालून दिलेले होते. त्यावेळी बऱ्याच जणांनी हमीपत्र जे आहे त्याच्यावरती खोटी माहिती दिली आणि आपला फॉर्म जो आहे तो पुढे सरकवला. त्याच्यानंतर सरकारने सुद्धा काही छाननी न करता बऱ्याच महिलांचे अर्ज जे आहे ते पात्र आहेत असं सांगून सर्वच महिलांना पैसे दिले. पण आता जेव्हा निवडणुका संपून गेलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर खरी चौकशी जी आहे ती सुरू होणार आहे आणि बोलबोल करता जानेवारी महिना जो आहे तर तो सुद्धा उगवलेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये अशी धक्कादायक बातमी आपल्याला मिळत आहे की लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत तर त्यामधून लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या जवळजवळ साठ लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत यातून रद्द होणार आहे. तर त्या नक्की कोणत्या आहेत, कोणत्या आहेत निकष, कोणते होते निकष ते सर्व जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली अट जी आहे, चारचाकी वाहन असायला नको आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन असेल तर अशा महिला ज्या आहेत त्या रद्द होणार आहे, जर त्यांनी हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर. त्याच्यामुळे त्यांनी काळजी करण्याची गरज आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच तुमचा जे आधार तुमचा जो फॉर्म आहे, अर्ज आहे, तर तो रद्द होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे एखाद्या घरातल्या घरातली व्यक्ती एखादी आयकरदाता असेल, म्हणजे काय इन्कम टॅक्स भरत असेल, तर अशा व्यक्तीच्या घरातील व्यक्तींनासुद्धा म्हणजे महिलांनासुद्धा हे पैसे जे आहे ते देता येणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरामध्ये शासकीय नोकरदार आहेत तर त्यांनासुद्धा हे पैसे जे आहेत ते दिले जाणार नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची बातमी जी आहे तर आता आपलं बँकेचं नाव जे आहे, बँकेचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव जे आहे ते दोनही नावं मॅच व्हायला पाहिजेत. जर ही दोनही नावं तुमची मॅच होत नसतील, स्पेलिंग मिस्टेक जरी याच्यामध्ये झालेली असेल तरीसुद्धा तुमचं नाव जे आहे ते रद्द होणार आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिलं महिलांनी हे चेक करा की आपलं जे आधार कार्ड आहे आणि बँकेतलं जे नाव आहे तर ते सेम आहे का, कुठेही स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तर ते दुरुस्तीसाठी देऊन घ्या. तुमचं नाव जर दुरुस्त झालं तरीसुद्धा बऱ्याचशा महिला या ज्या आहेत तर त्या याच्यामधून वाचू शकतात, त्यांनासुद्धा हे पैसे जे आहेत ते मिळू शकतात. तर अशा काही अटी आहेत की ज्या आपण पाळायला हव्या होत्या, पण बऱ्याच महिला ज्या आहेत तर हमीपत्रामध्ये चुकीची माहिती दिलेली आहे आणि याच कारणामुळे हे लाडकी बहीण योजनेचे जवळजवळ साठ लाख महिलांचे पैसे जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेसो सोबतच नमो शेतकरी योजना झालं किंवा इंदिरा गांधी योजना किंवा मग संजय गांधी निराधार योजना या अनेक वेगवेगळ्या योजना ज्या आहेत तर त्यांचे पैसे घेताना बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या दिसत आहे. आणि जवळजवळ बघा आता ह्या महिलांपैकी बऱ्याचशा महिला ज्या आहेत म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र ठरलेल्या महिला आहेत याच महिला नमो शेतकरी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल तर या या योजनांमध्ये सुद्धा ह्या महिला ज्या आहेत त्या आढळून येतात आणि त्याच कारणामुळे या महिलांचे सुद्धा अर्ज जे आहे ते रद्द करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर बघा हे अर्ज रद्द झाल्यानंतर मग बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की नमो शेतकरी योजना जी आहे तर ती शेतकरी वर्गासाठी आहे. शेतकरी कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते खूपच कमी असतं आणि अशा वेळी त्या व्यक्तींची ती योजना जी आहे त्यासोबतच ह्या योजनेचे सुद्धा पैसे द्यायला हवे, नाहीतर मग नमो शेतकरी योजनेबद्दल तुम्ही जे पैसे देताय त्यांना काहीच अर्थ उरत नाही. मग त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले योग्य ठरेल. आणि याच कारणामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की नमो शेतकरी योजना असेल किंवा मग ladaki bahini yojana असेल तर या दोनही योजनेचा काहीही एकमेकींशी संबंध नाही आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणींना जे आहे तर ते पैसे जे आहेत शेतकरी लाडक्या बहिणींना हे पैसे देण्यात यावेत. तर याच्यामध्ये काही गैरसुद्धा नाही, काही चुकीचंसुद्धा नाही की ज्या बहिणी ज्या आहेत त्या ज्या काबड कष्ट करून किंवा स्वतःच्या हातावरती स्वतःचं पोट आहे तर अशा बहिणी ज्या आहेत तर त्यांना नक्कीच या योजनांचा लाभ व्हायला पाहिजे. मग आता सरकार कितीपर्यंत चौकशी करणार आहे, नक्की कशा पद्धतीने करणार आहे तर हे खरं तर कळत नाही की नक्की काय चालू आहे. परंतु असं म्हटलं जातं की आता ज्या आपण जर व्यवस्थितरित्या आंदोलनं केलं किंवा मग याला विरोध केला या गोष्टींना तर नक्कीच महिलांना नमो शेतकरी योजना आणि त्याचबरोबर ladaki bahini yojana या दोन्ही ही योजनांचे पैसे जे आहेत ते मिळून जातील. म्हणजे नमो शेतकरी योजना जी आहे तिचे हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे दीड हजार असे अडीच हजार जे आहेत तर ते महिलांना मिळून जाऊ शकतात. पण याच्यासाठी बऱ्याच लोकांनी काही आंदोलनं वगैरे या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या तर हे शक्य होऊ शकतं. कारण नाराजी व्यक्त जिथे होते तर हीच हीच आहे की बऱ्याच महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात, त्याच्यामुळे त्यांच्यामधला फरक जो आहे तो काढून दिला जातो, परंतु त्या महिलेचं समाधान जे आहे ते त्याच्यावरती होत नाही. तर त्याच्यामुळे सरकारने सुद्धा ही विचार करण्याची बाब आहे. आणि त्याचबरोबर बघा, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे एकवीसशे रुपये. कारण का की नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. अधिवेशन जे आहे ते खूप दिवस चाललेलं होतं. आता हे अधिवेशन झाल्यानंतर आपल्याला पैसे जे आहेत ते आले, पण ते पैसे जे आहेत ते डिसेंबर महिन्याचे होते आणि आपल्या सर्वांना उत्सुकता आहे ती जानेवारी महिन्याची. जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांतीच्या तोंडावरतीच आताचे जे दिवस आहे ते चालू आहे. आणि मग त्याच्यामुळे आपल्या सर्वांनाच लाडकी बहीण योजनेचे हे संक्रांतीनिमित्त विशेष गिफ्ट जे आहे तर ते सुद्धा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आपलं जर आधार लिंक करायचं राहिलेलं असेल, बऱ्याच जणींचं बँकेत आधार लिंक करायचं राहून जातं, तर अशा महिलांनी लवकरात लवकर जाऊन आपलं आधार जे आहे ते लिंक करायचं आहे बँक स्टेटमेंटला. लक्षात घ्या, बँक स्टेटमेंटला आधार लिंक करायचं आहे. तुमचा मोबाईलवरती मोबाईल जो आहे, मोबाईल नंबर आधार कार्डवरती असेल तरीसुद्धा तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचं हे अकाउंट जे आहे तर ते लिंक नाही. तुम्ही फक्त मागच्या वेळी एक प्रोसेस केली असेल तर ती फक्त जी आहे तर ती प्रोसेस जी आहे ती मोबाईल नंबर लिंक करण्याची असेल. तुम्ही ही जी योजना आहे याच्यामध्ये फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला जर मेसेज आलेले असतील, मेसेज येत असतील बँकांचे, तर नक्की तुमचं आधार लिंक जे आहे ते झालेलं आहे किंवा मोबाईल लिंक तर असतंच असतं, पण आधार लिंक जे आहे ते झालेलं आहे. तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आलेले असतील तर, पण जर तुम्हाला आतापर्यंत एकाही हप्त्याचा एकही रुपया आलेला नसेल तर लवकरात लवकर आपण बँकेत जायचं आहे. बँकेत जाऊन आपले डॉक्युमेंट्स जे आहेत ते द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचा एक फॉर्म जो आहे तो भरून द्यायचा आहे, एक फोटो जो आहे तो लावून द्यायचा आहे आणि ह्या सर्व फॉर्म जो आहे तो आपल्याला बँकेमध्ये जमा करायचा आहे. हा जमा केल्यानंतर अगदी दोन तीन दिवसांमध्ये आपलं बँक अकाउंट जे आहे तर ते लिंक होऊन येणार आहे. म्हणजे आधार कार्ड नंबर जो आहे तो लिंक होऊन येणार आहे आणि असा लिंक होऊन आधार कार्ड नंबर आला की लगेच आपल्याला काय भेटणार आहे, हे पुढच्या महिन्याचे जे पैसे आहेत तर ते मिळणार आहे. जानेवारी हप्त्याचे पैसे जे आहेत ते मिळणार आहे आणि ही तारीख जी आहे ती संभाव्यता चौदा जानेवारी असणार आहे आणि म्हणूनच चौदा जानेवारीच्या अगोदरच आपण हे पैसे जे आहे ते येण्यासाठी ही तरतूद करून ठेवायला हवी. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.